मैत्रिणींनो, नवीन लग्न झालेल्या मुलींना पहिल्यांदा सुरुवातीचे एक वर्ष दोन वर्ष सणावारानिमित्त माहेरी जायला भेटतं आणि त्या जातात. पण आपलं जसं जसं वय पुढे जातं तसं तसं आपण आपल्या संसारात गुरफटून जातो. नंतर माहेरी गेलं की एक दोन दिवसाची पाहुणी बनून जातो. आईवडिलांना आपण हवे हवेसे वाटतो, पण आपल्या संसाराच्या अडचणीमुळे आपण तिथे राहत नाही. आईवडिलांना पुरेसा वेळ देऊ शकत नाही. पण तुम्हाला खरं सांगते, दिवसेंदिवस आपले आईवडील म्हातारे होत जातात, आयुष्यातले एक एक दिवस कमी होत जातात. तर त्यांना त्यावेळेस तुमची गरज असते. त्यांना जाऊन भेटत जा, बोला त्यांच्याबरोबर, तुम्ही वेळ काढा. खरं सांगते तुम्हाला, किती अप्रुगीने एकदम हातावर असा हात फिरवतात, डोक्यावर हात फिरवतात, दहा दहा वेळेस आपल्या कपड्याला बघतात, कारण त्यांना आपला स्पर्शसुद्धा खूप सुखावून जातो.